दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
होटगी रोडवरील टाटा कंपनीचे क्रोमा शोरूम फोडून चोरट्यानं शोरूममधील विविध कंपन्यांचे 78 महागडे मोबाईल फोन आणि एक क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची सॅक असा एकूण 40,41,220 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी प्रकरणामध्ये रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता, वय 37 वर्ष, याला शहर गुन्हे शाखेनं गजाआड केलाय. त्याच्या ताब्यातून 36,33,829 रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात यश आलंय. हा आरोपी आंतरराज्यीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर आणि तपास पथकास एक अनोळखी व्यक्तीवर संशय निर्माण झाला. त्या अनुषंगानं त्या अनोळखी इसमाची अधिक माहिती संकलित करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. त्यावेळी तपास पथकाला 3 जून रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरत असताना रामनिवास उर्फ रामा गुप्ता, राहणार सध्या बिहार नगर, सत्यभामा चाळ नंबर 2, टाटा पॉवर हाऊस जवळ, दिवा पूर्व, ठाणे, जिल्हा ठाणे याला चोरी केलेल्या मोबाईल फोनसह ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं टाटा क्रोमा शोरूममधील मोबाईल चोरी प्रकरणी दाखल गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.